नमस्कार सगळ्यांना. चला तर मग आज एक नवीन रांगोळी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ती आपण काढू. तर ना आपण याच्यामध्ये आता पूर्ण काळा कलर भरून घेऊयात. अगोदर गोल राऊंड काढून पूर्ण काळा कलर. तर ना यामध्ये असं छोटंसं एक असं पान, झाडाचं पानाचा आकार असं काढायचं. मी ना छोट्या शेपची रांगोळी काढली आहे, तुम्ही यामध्ये मोठाही शेप घेऊन असं एकदम मस्त काढू शकता तुम्ही. हे असं पूर्ण असं पानाचा आकार पूर्ण. आता त्याला ग्रीन कलरने कलर. तर आता यामध्ये असे छोटे छोटे तीन ठिपके द्यायचे पूर्ण कलर टाकून. असे पूर्ण हे तीन डॉट दिले मी. आता या बोटाने ना ह्याला फक्त असा गोल राऊंड द्यायचा आहे, असं फक्त गोल, हे असं फक्त गोल. आणि याच्यामध्ये लाल, याच्यामध्ये पिवळा आणि याच्यामध्ये पांढरा कलर भरून घ्यायचा. तर ना मी आता याला साईडने असे छोटे छोटे डॉट टाकून घेते असे. हे आपलं हळदी कुंकू आणि हे तिळगुळाचं, आणि हे असे गोल छोटे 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 बोटाने देऊन टाकायचे. तुमच्याकडे जर कोणताही कलर देऊ शकता तुम्ही असं व्यवस्थितप्रमाणे. आता तुम्ही ना याला असा पूर्ण मोठी करायची असेल रांगोळी तर आपण अशी पूर्ण चौकोन एक घेऊ पण शकतो. असा एक चौकोन काढायचा, त्याच्यामध्ये असं पूर्ण एक चौकोन काढून घेऊन त्याच्यामध्ये पूर्ण आता आपण एक कलर भरूयात. तर ना असं पूर्ण पट्टीच्या सहाय्याने व्यवस्थित असा चौकोन बनवून घ्या तुम्ही. आणि यामध्ये मी गुलाबी कलर भरते असं पूर्ण ह्याच्यामध्ये पूर्ण गुलाबी असं सॉफ्ट असा कलर दोन ह्याच्यामध्ये पकडून असं व्यवस्थित सोडायचं, म्हणजे सॉफ्ट कलर येऊन जातो असं. तुम्ही कोणताही भरा याच्यामध्ये कलर. तर ना हे कलर देऊन झाल्यानंतर हे पूर्ण साईडची बॉर्डर का थोडी अशी थोडी जरा जाडेली करून अशी पूर्ण पांढऱ्या ह्याने थोडी जाड करून व्यवस्थित असं पट्टीने पट्टी ठेवल्यास छान येते. अशी छान बॉर्डर करून घ्यायची, अशी अशी जरा जाड बॉर्डर आली पाहिजे, अशी बरोबर व्यवस्थित अशी आली पाहिजे. माझी व्यवस्थित एवढी येत नाही आहे. तर ना इथे मी पिवळा कलर घेतला आणि फक्त असं गोल काढायचं, रांगोळी टाकून फक्त बोटाने असं व्यवस्थित करून घ्यायचं. आणि यामध्ये आता हिरवा कलर घेऊन फक्त हे तीन ठिपके टाकून घ्यायचे, असे तीन ठिपके टाकून घ्यायचे. तर ना आता एक काडीपेटीची काडी घेऊन ह्याला असं फुल बनवायचं आणि हे फक्त हे असे पानं बनवायचे. त्याच्यामध्ये हिरवा कलर थोडा टाकून घेते मी आणखीन असेच पूर्ण चार कोपरे. तर ना यामध्ये मी असे छोटे छोटे आणखीन डॉट टाकून घेते, पिवळ्या कलरचे असे ठिपके टाकून घेते. तर ना मी आता ह्याला ना अशी अशी फक्त एक एक काडीने फक्त काही नाही करायचं, फक्त असं वर खाली वर खाली वर खाली फक्त फुलाचा आकार असा दिसला पाहिजे आपला. खोल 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 असं दिसायला. तर ना इथे आता मी हळदी कुंकू नाव टाकते. तुम्ही हॅपी मकर संक्रांती पण टाकू शकता. तर मी तर पांढराच कलर घेतला आहे. आता पांढरा कलर माझा व्यवस्थित आलाच नाही रांगोळी. हळदी कुंकू असं नाव टाकते मी समोर. तर ना माझी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा, तुम्हाला आवडली काही. धन्यवाद धन्यवाद.